नमस्कार मित्रांनो आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो आपण सर्वांनी थमनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले राज्यातील व वा देशातील सामान्य कांदा उत्पादक बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल ज्या सवालाच्या अनुसार अखेर देशांतर्गत बाजारामध्ये दे आता कांद्याचा बाजारभाव हा तीन हजार होण्यासाठी आपल्या सर्वांना आणखीन किती वाट पाहावी लागणार हा सवाल ज्या पद्धतीनं तुमच्या मनात उपस्थित झालाय त्याच पद्धतीनं हा सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झालाय चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक आजच्या कंडिशनला हाच प्रश्न विचारत आहे की देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कांद्याचा हा होण्यासाठी सर्वांना आणखीन किती वाट पहावी लागणार जर आपल्या सर्वांना सुद्धा याच महत्वाच्या प्रश्नाचा अचूक उत्तर या ठिकाणी जाणून घ्यायचं असेल तर याच्यासाठी आपल्या सर्वांना हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहावा

आणि म्हणून कुठेतरी आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून हो। नोटिफिकेशन ला ऑल करून घ्यायला हवं जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी कुठेतरी प्रोत्साहन मिळते आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे आपल्या सर्वांना सुद्धा नवनवीन व्हिडिओज हे वेळेवरती बघावयास मिळत राहतात म्हणून सर्वांना विनंती करतो की आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला इथं ऑल करून घ्याच सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजार हा होण्यासाठी सर्वांना आणखी किती वाट पाहावी लागणार जर आपल्या सर्वांना सुद्धा याच महत्वाच्या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही कशी आहे सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे सध्याच्या कंडिशनला बांगलादेशला भारताकडून कांद्याची निर्याती कशा पद्धतीनं होत आहे आणि सध्याच्या कंडिशनला आता खरीप हंगामातील कांदा उत्पादन कशा पद्धतीनं राहू शकते व या सर्वांचा भविष्यात कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम आणि या परिणामामुळे अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी होणार कांद्याचा बाजारभाव हा तीन हजार पार चला तर मग आजच्या व्हिडिओ जाणून घेऊयात या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं या ठिकाणी अचूक आणि सविस्तर उत्तर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही सध्या सोळाशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटल मागच्या चार पाच दिवसाचा विचार केला तर कांद्याचा बाजार भाव हा अठराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटल पर्यंत पोहोचला होता पण जेव्हापासून बांगलादेशने कांदा खरेदी सुरू केली तेव्हापासून आपल्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची विक्री वाढली मला वाटतं इथं पॅनिक सेलिंग वाढली सर्वांना भीती वाटते की भविष्यात बांगलादेशने कांदा खरेदी जर समजा बंद केली तर कांद्याचा बाजारभाव मोठ्या प्रमाणात कोसळू शकतो या भीतीपोटी थोडी पॅनिक सेलिंग वाढली पण मागच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये कांद्याची विक्री बऱ्यापैकी कमी झाली आणि पुन्हा एकदा बाजारभाव अठराशे ते दोन हजाराच्या दिशेनं वाटचाल करत आहेत पण अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात एकच प्रश्न उपस्थित झालाय की देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव अखेर कधी होणार आता तीन हजार पार चला तर मग या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचा अचूक उत्तर तर आपणास देतो आपण सर्वांनी बघितलं तर बांगलादेशची कांदा खरेदी ही नोव्हेंबर महिन्यापर्यंत सुरू राहणार आहे दुसरीकडे यंदाच्या वर्षी पावसाळ्यात जे खरीप उत्पादन कांद्याचं होते ते शंभर टक्के घटण्याची शक्यता आहे कारण कर्नाटक पाठोपाठ महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश इथं सुद्धा धोधो पाऊस कोसळला त्यामुळं खरीप हंगामातील कांद्याचं खूप मोठं नुकसान झाले एकतर कांदा हा कमी प्रमाणात बाजारात येणार व दुसरीकडे हा विलंबानं येणार यामुळे भविष्यात मागणी आणि पुरवठा शंभर टक्के तफावत ही निर्माण होणार दुसरीकडे श्रावण महिना हा पूर्ण देशभर संपलाय त्याच्यामुळे सुद्धा अनुकूल परिस्थिती मागणी बाबतीत दिसणार आहे तर सरते शेवटी महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या की उन्हाळ्यातील कांद्याचा शिल्लक साठा दिवसेंदिवस कमी होत चाललाय ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर इथून पुढे कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये एक मोठा गॅप दिसणार आहे आणि हाच गॅप कांद्याच्या बाजारभावाला प्रचंड तेजी प्रदान करणार आहे आणि या तेजीमुळे कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला एक सप्टेंबर नंतर सुरुवातीला पंचवीसशे पार आणि तीस सप्टेंबर म्हणजे सप्टेंबरचा महिना संपता संपता तीन हजारापर्यंत पोहोचताना दिसू शकतो याचा अर्थ आपल्या देशांतर्गत हजार पार कधी होताना दिसणार आहे तर सप्टेंबर महिन्याच्या अखेरीपर्यंत कांद्याचा आसपास पोहोचू शकतो असं जाणकारांचं मत आहे विक्रीचा विचार करत असाल तर मला वाटते पंचवीसशेच्या आसपास कांदा बाजारभाव गेला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये आपण सर्वांनी थोडा थोडा करून कांदा हा विकावा ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल शेतीमित्र व्हिडिओ आवडला आहे म्हणून लाईक करा कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा यामुळे येणारा व्हिडिओ आपण मिळत राहतो इथं सतत तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र सातत्याने मिळत राहील तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत लाड व्यक्त करतो खूप खूप आभार